ajit pawar आजच पुण्याला होणार रवाना. उद्याच्या मुंबईतील राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिबिराला ajit pawar गैरहजर राहणार. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज घेणार एकनाथ शिंदेंची भेट. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसोबत जाणार मुख्यमंत्र्यांच्या भेटीला. महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणी तारीख पे तारीख. छगन भुजबळांवरील सुनावणी 2 मे पर्यंत तहकूब. वाढत्या उष्णतेमुळे शाळांची मेची सुटी आता एप्रिलमध्येच, तर परीक्षा संपलेल्या शाळांना लगेच सुटी मिळणार, शिक्षण मंत्री दीपक केसरकरांची माहिती. मनमाड बाजार समिती निवडणुकीत उमेदवारी अर्ज मागे घेण्यावरून राडा. ठाकरे आणि सुहास कांदेंचे कार्यकर्ते भिडले. दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान हाणामारी. अमरावती जिल्ह्यात 22 गावांना पाणी टंचाईचा फटका. मेळघाटातील खडीमल गावात वर्षभरापासून पाणी टंचाई. 25 एप्रिल ते 2 मे पर्यंत परशुराम घाट बंद राहण्याची शक्यता. चौपदरीकरणाच्या कामाकरता घाट बंद ठेवण्याची कंत्राटदारांची मागणी. देशात कोरोना रुग्णसंख्येत पुन्हा वाढ. गेल्या 24 तासात 12,591 नवे रुग्ण आढळल्यानं खळबळ.